प्रत्येक बाळाने गुटगुटीत आणि गुबगुबीत असायलाच हवं, कारण जे बाळ गुबगुबीत दिसतं तेच बाळ निरोगी आणि सुदृढ असतं. हे खरं आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. बाळाच्या जन्मानंतर अगदी प्रत्येक व्यक्तीचं, घरातल्यांचं, शेजाऱ्यांचं, नातेवाईकांचं पूर्ण लक्ष बाळाच्या वजनवाढीकडे असतं. अगदी 10 मिनिट भेटायला येणारी व्यक्ती फक्त बाळाला बघून सांगते की बाळ हा निरोगी आहे की नाही, किंवा आईचं दूध बाळाला व्यवस्थित पुरतं आहे की नाही, बाळाची आई व्यवस्थित काळजी घेते आहे की नाही, किंवा आईने बाळाला कशा पद्धतीने सांभाळायला हवं, ही ती व्यक्ती 10 मिनिटं येऊन सांगून जाते. आता 10 मिनिटाचं त्यांचं हे जे काही कंपॅरिझन आहे, जजमेंट आहे, हे मात्र आईच्या डोक्यामध्ये सतत घुमत राहतं किंवा सतत ते फिरत राहतं. कदाचित आपण कुठेतरी कमी पडतो आहोत किंवा आपल्याला बाळाला नीट सांभाळता येत नाही किंवा आपलं दूध बाळाला पुरत नाही, असे वेगवेगळे विचार तिच्या मनामध्ये येतात, अशी निगेटिव्हिटी तिच्या मनामध्ये येते आणि अर्थातच तिचं मानसिक स्वास्थ्य जे आहे हे पूर्णतः खराब होऊन जातं. मग खरंच बाळाचं गुबगुबीत असणं एवढं महत्त्वाचं आहे का? तर अजिबात नाही. एक गोष्ट तुम्हाला इथे सिम्पल ऑब्झर्व करायची आहे. आपलं वजन कधी वाढतं? जेव्हा आपण खूप जास्त ॲक्टिव्ह नसतो किंवा आपण खूप जास्त काम करत नाही, एका ठिकाणी बसून असतो, तर त्यावेळी आपलं वजन हे जास्त वाढतं. लहान बाळांच्या बाबतीमध्ये सुद्धा बाळ गुबगुबीत असणं, गुटगुटीत असणं हे एकतर बाळाच्या शरीरयष्टीवरती डिपेंड आहे, जी शरीरयष्टी त्याच्या पालकांकडून बाळाला मिळालेली असते. दुसरी गोष्ट म्हणजे जे बाळ फॉर्म्युला मिल्क पितं तर अशा बाळाचं वजन सुद्धा खूप जास्त असतं किंवा बाळ ते गुबगुबीत दिसतं. यामागचं कारण असं आहे की आईच्या दुधापेक्षा फॉर्म्युला मिल्क हे पचायला थोडंसं जड आहे, ज्या कारणामुळे बाळ हा थोडा जास्त झोपतो, कमी ॲक्टिव्ह असतो, थोडासा सुंदर राहतो, ज्या कारणामुळे बाळाचं मसल मास थोडं वाढतं आणि बाळ हा गुबगुबीत दिसतो. पण जे बाळ आईचं दूध पितं असं बाळ हे ॲक्टिव्ह असतं. इथे माझा ॲक्टिव्ह म्हणण्याचा अर्थ हा आहे की बाळ हा काटक असतो. शिवाय आईच्या दुधामधून मिळणारी जी काही इम्युनिटी आहे तर ती त्याला आयुष्यभर पुरणारी असते. लक्षात घ्या, बाळ हा गुटगुटीत दिसण्यापेक्षा किंवा गुबगुबीत असण्यापेक्षा बाळाने ॲक्टिव्ह असणं आणि बाळाने हेल्दी असणं खूप जास्त गरजेचं आहे. असं असलं तरी सुद्धा तुम्हाला बाळाचं वजन जरूर ट्रॅक करायचं आहे किंवा आपल्या बाळाचं वजन योग्य त्या वयानुसार योग्य त्या प्रमाणामध्ये वाढतं आहे की नाही हे पाहायचं आहे. मला खूप साऱ्या मम्मी लोकांच्या कमेंट्स येतात की आमच्या बाळ एवढ्या एवढ्या महिन्याचं आहे, एवढं बाळाचं वजन आहे, तर ते बरोबर आहे का? तर तुम्हाला सुद्धा जर कन्फ्युजन असेल तर आताच आपल्या युट्यूब चॅनलवरती बाळाच्या वजनवाढीबद्दल एक सविस्तर व्हिडिओ आलेला आहे. अगदी प्रत्येक दिवशी बाळाचं वजन कोणत्या वयामध्ये कशा पद्धतीने वाढत असतं आणि तुम्हाला कोणकोणत्या दिवशी बाळाचं वजन चेक करायचं आहे आणि कशा पद्धतीने बाळाची ग्रोथ ट्रॅक करायची आहे हे मी अगदी सविस्तररित्या सांगितलेलं आहे. म्हणजे पहिल्या दिवसाच्या बाळापासून ते अगदी 10 वर्षापर्यंतच्या मुलापर्यंत तुम्ही बाळाचं वजन हे कशा पद्धतीने ट्रॅक करायचं आहे हे मी त्यामध्ये सविस्तररित्या सांगितलेलं आहे. जर तुम्हालाही बाळाच्या वजनवाढीबद्दल काहीही शंका असेल किंवा आपल्या बाळाचं वजन व्यवस्थित वाढतं आहे की नाही हा डाऊट असेल तर आपला तो व्हिडिओ जरूर चेक करा. जर शॉर्ट व्हिडिओ पाहत असाल तर खाली आडव्या त्रिकोणावरती लिंक दिलेली आहे आणि जर इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर लिंक म्हणून कमेंट करा, डायरेक्टली व्हिडिओची लिंक DM केली जाईल. तर बाळ हा गुबगुबीत दिसण्यापेक्षा, गुटगुटीत असण्यापेक्षा बाळ हा ॲक्टिव्ह असणं, बाळाचं वयानुसार योग्य ते वजन असणं आणि बाळ हेल्दी असणं हे खूप जास्त गरजेचं आहे.